नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या वीस ऑक्टोबर वार रविवार या दिवशी आलेली आहे नरकचतुर्दशी. तर या दिवशी उटणे लावून अभंग स्नान केले जाते. दिवाळीचे हे पाच दिवस उत्साह आणि आनंद आणून देणारे आणि आपल्या घरामध्ये सुख संपत्ती आणून देणारे म्हटले गेलेले आहे. तर नरकचतुर्दशी दिवाळी अगोदर एक दिवस साजरी केली जाते. याला छोटी दिवाळी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी भगवान मारुतीचा मध्यरात्री जन्म झाला होता. याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसांचा वध केला होता आणि तेव्हा नरकासुराने एक श्रीकृष्णाला वर मागितला होता की या दिवशी जो कोणी अभ्यंग स्नान करेन त्यांना व त्याच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट जे आहे ते येणार नाही. त्याचबरोबर सोळा हजार स्त्रियांना या दिवशी श्रीकृष्णाने राक्षसाच्या कैदेतून वाचवले होते. म्हणून दिव्याचे रास मांडून दिवे लखलखाने प्रकाशित करून या दिवशी हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. तर अमावस्या संपल्यानंतर प्रदोष काळामध्ये लक्ष्मीपूजन आपण करत असतो. लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. ज्या घरामध्ये शुद्ध मन आणि मनामध्ये काही विचार न करता हे लक्ष्मीपूजन केले जाते व शुद्ध मन आणि कोणाचंही मन दुखवणार नाही अशा व्यक्ती असतात, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि घरातील नकारात्मकता, रोग दूर होते आणि आरोग्य सुधारत असते. म्हणून दिवाळीच्या अगोदर नरकचतुर्दशी हा सण थाटामाटात घरोघरी साजरा केला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी रोग, दुःख, संकट, वादळ, नकारात्मकता, कोणतेही अशुभ प्रभाव, नजरदोष बाहेर काढण्यासाठी नरक चतुर्थी हा सण आपण साजरा करत असतो. या दिवशी श्रीकृष्णाबरोबरच माता लक्ष्मी आणि यमदेवताची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जाते. यामुळे इच्छापूर्ती होऊन प्रत्येक कामात यश मिळते. घरात पैसा येण्याचे मार्ग जे आहे ते मोकळे होतात. धनसंपत्तीमध्ये वाढ होते. घरात अखंड लक्ष्मी स्थिर राहत असते. दिवाळीमध्ये आलेले हे पाच सण अतिशय शुभ मानले जातात. हा सण साजरा केल्याने आपल्या घरामध्ये सात्विक लहरी प्राप्त होतात, लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय जे आहे ते सांगितले गेलेले आहेत. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय जो आहे तो तो सांगणार आहे. तर उद्या सोमवार नरक चतुर्दशीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये अभ्यंग स्नान नदीमध्ये, पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी आपल्या उंबरवट्यावर ह्या तीन वस्तू जाळायच्या आहेत.
तर ही जी वस्तू आहे ती ती का जाळायची आहे? ही जाळल्यामुळे शत्रू घरात येऊन लोटांगण घालेल, सात पिढीचे दुःख दारिद्र्य गरिबी दूर होईल, तुमच्या कुटुंबावर व तुमच्यावर कधीही वाईट संकट वादळ दारिद्र्य येणार नाही, घरातील वातावरण शुद्ध होऊन नकारात्मकता दूर होईल. तर ही वस्तू कुठे जाळायची आहे, का जाळायची आहे, कशा पद्धतीने जाळायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर कापूर सोबत ही संध्याकाळी वस्तू जी आहे तर ती कोणती जाळायची आहे, का जाळायची आहे, तर पहा आज तुम्हाला हा उपाय मी सांगणार आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळ ते संध्याकाळ प्रदोष काळामध्ये किंवा माता लक्ष्मीच्या वेळेमध्ये जेव्हा तिन्ही सांच्याला घरामध्ये येते त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय महाशिवपुराणात सांगितला गेलेला आहे. हा उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, जेवढं महत्त्व अभ्यंग स्नानाला दिले जाते तर तेवढंच महत्त्व घरामध्ये कापूर जाळायला दिलं जाते. तर पहा, नरक चतुर्दशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून देवाची नित्यसेवा करून हा विधी पार केला जातो. म्हणून उपाय जो आहे तर तो सकाळी उठल्यानंतर किंवा संध्याकाळी माता लक्ष्मीच्या वेळेमध्ये करायचा आहे. ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर पहा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तीन ते सहा या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर नरक चतुर्दशीच्या दिवशी यम राजासाठी एक दिवा लावण्याकरिता वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व याला दिले गेलेलं आहे. कारण पहा, दिवा लावल्याने सकारात्मक लहरी घरामध्ये प्राप्त होतात आणि जे दिवा आहे तर तो जीवनातील अंधार दूर करणारा आणि आपल्या घरामध्ये एक प्रकाश आणून देणारा आणि प्रकाशामध्ये आपल्याला एक नवीन ऊर्जा प्राप्त करून देणारा म्हटला जातो. नकारात्मकतेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. जेव्हा तुम्ही यमराजासाठी हा दिवा दक्षिण दिशेला लावता तेव्हा तुमचं घरामध्ये शुद्धतेचं आणि सात्विक लहरी घरामध्ये प्राप्त होतात. जसं कापुराचा धूर घरामध्ये पसरवला जातो तसंच आपल्या जीवनातील जो काळा धूर आहे तो निघून आपल्या मनात सात्विक लहरी प्राप्त होतात. हा उपाय केल्याने आपल्या घरात व आपल्या कुटुंबावर वाईट संकट, इडापिडा, दुःख, नजरपिडा व अलक्ष्मी, दारिद्र्य घरात वास करणार नाही. यामुळे घरात वातावरण शुद्ध होऊन घरात अलक्ष्मी निघून लक्ष्मी वास करत असते. नरक चतुर्दशी ही घरातील वाद विवाद कमी करण्यासाठी खूप श्रेष्ठ आणि सर्वात उत्कृष्ट म्हटले गेलेले आहे. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत.
तर पहा, तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद पती पत्नीमध्ये होत असेल, तुमच्या घरामध्ये एकोपा वाटत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये जो पैसा येतो पण घरामध्ये जर टिकत नसेल, घरामध्ये पैशाचा ओघ वाढत नसेल, समस्या येत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा एखादा व्यक्तीला आजार झालेला आहे त्या आजारामध्ये संपत असेल, तसंच घरामध्ये एका पाठोपाठ एखाद्या व्यक्तीला खूप पैसे लागत असेल, आजारपण दूर करण्यासाठी त्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरातील सर्व सदस्याची प्रगती कुठेतरी थांबलेली आहे, जर तुम्ही एखादं दुकान सुरू केलेलं असेल तर ते दुकान चालत नसेल किंवा घरातील पतीवर मुलांवर सतत संकट वादळ येत असेल, समस्या अडथळे हे जाणवत असेल, घरामध्ये एखादं कार्य सफल होत नसेल, आपल्या घरामध्ये आपल्याला एकांत असल्यासारखं वाटत असेल, घरामध्ये बघा बसासारखं तुम्हाला वाटत नसेल किंवा कधीकधी असं होतं की आपल्या घरामध्ये पाऊल टाकल्यानंतर आपल्या घरामध्ये मन अस्वस्थ लागत असते, घरातून बाहेर निघावं असं वाटते आणि घरामध्ये आल्यानंतर मन स्थिर राहत नाही, कुठे असं वाटायला लागते की एकाग्र राहावं. व पहा, आपल्या घरामध्ये जेव्हा नकारात्मक ऊर्जेचा संचार केलेला असतो तेव्हा कुटुंबातील पतीवर आपल्यावर संकट येत असतात. आपल्या घरामध्ये पितृदोष, नकारात्मकता, दृष्ट लागलेली असेल तर आपण कितीही उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही, कुटुंबाची प्रगती थांबते. म्हणून घरातील स्त्रियांनी आवर्जून हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय करण्याकरिता आपल्याला सकाळी तीन ते सहा या दरम्यान ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अंगाला उटणे लावून आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला अगोदर आंघोळ झाल्यानंतर सर्वांना पाठावर बसवायचं आहे. हळदी कुंकू पतीला आणि मुलाला लावायचा आहे, ओवाळून घ्यायचा आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी आपल्याला एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि एक हिरवी वेलची टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गाईचं दूध या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अर्धा चम्मच आपल्याला काय करायचं आहे, जे गंगाजल आहे ते टाकायचं आहे. या पाण्याने आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी केस धुवावेत आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी स्त्रियांनी केस धुवावे. हे दोन्ही दिवस अत्यंत शुभ मानले जाते. या पाण्याने आंघोळ केल्याने मन शुद्ध आणि एकाग्र राहते. आपण जी पूजा करणार आहोत त्यामध्ये सात्विकता आपल्याला प्राप्त होते. आपल्या जीवनात सकारात्मक लहरी प्राप्त होतात, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला घरातील देवपूजा ही करून घ्यायची आहे. तर हा उपाय जो आहे तर तो ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठून ते अकरा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. तर इथे आपल्याला एक दिवा तयार करून घ्यायचा आहे.
दिवा लावत असताना आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. त्यामध्ये दोन थेंब तूप, चिमूटभर हळद टाकायची आहे. असा चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे आणि चार दिशेला चार वाती अशी आपल्याला चौमुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दिवा इतक्या लवकर बनवणे शक्य होत नसेल तर तुम्ही साधी पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा जे तिळाचं तेल आहे ते किंवा तूप आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे, कारण स्वस्तिक हे मांगल्य स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, म्हणून कडाच्या दोन लाईनी आणि मधोमध बिंदू आवर्जून काढायचे आहे. असं म्हटलं जाते की स्वस्तिक काढल्याने आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होते, म्हणून त्यावर मुठभर तांदूळ टाकायचे आहे. त्यावर हा दिवा जो आहे हा चौमुखी ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर या दिव्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यामध्ये हळद आणि काळे तीळ किंवा अकरा उडदाचे दाणे टाकायचे आहे. त्यानंतर एका कापुराची वडी या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि हा जो दिवा आहे हा संपूर्ण घरामध्ये घेऊन फिरायचा आहे. हॉल असेल, बेडरूम असेल, किचन असेल किंवा बाल्कनी असेल, सर्व घरामध्ये घेऊन फिरायचा आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर जायचं आहे. एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहेत, पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यावर दोन वेलची हिरवी घ्यायची आहे, दोन लवंग ज्याला फूल आहे ते घ्यायचं आहे. नकारात्मकता व शत्रूचा नाश होण्याकरिता व आपल्या जीवनातील शत्रू त्रास कमी करण्यासाठी इथे लवंग घ्यायचे आहे. उंबरवट्यावर जायचं आहे बाहेर आणि मधोमध आपल्याला उजव्याही नाही आणि डाव्याही नाही तर मधोमध हा दिवा आपल्याला लावायचा आहे. मुख्य उंबरवट्यावर आपल्याला जायचं आहे आणि सर्वात प्रथम आपल्याला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे. कापुराच्या भांड्यात आपल्याला पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यावर आपल्याला शुद्ध गाईचा अर्धा चम्मच दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन लवंग आणि एक हिरवी वेलची टाकून हे जे कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि यमराजाकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व इडापिडा, दुःख, गरिबी, त्रास व अटळ संकट येत असेल तर ते दूर होऊ द्या आणि माझ्या घरातील समस्या दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आम्हाला यश मिळू द्या, अपमृत्यूचे भय टाळू द्या व कोणालाही कोणत्या गोष्टीचं भय राहणार नाही याची ताकद द्या. असा एक दिवा आणि कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने घरावर संकट, वादळ व अटल मृत्यूपासून जे भय आहे ते टळत असते. तसंच हा दिवा लावल्याने घरात चहूबाजूनी पैसा आकर्षित होतो, धनलाभ होतो आणि कधीही तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरताही भासत नाही. म्हणून हा उपाय करून पहा आणि हा कणकेचा दिवा एखाद्या झाडाखाली किंवा नदीमध्ये तुम्ही हा दिवा टाकू शकता, ज्यामुळे पितृदोष, नकारात्मकता, अपय, मृत्यूचं भय जे आहे अपमृत्यूचं भय टळत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.